नमस्कार, मी सचिन कुलकर्णी, आपण पाहत आहे Shivshahi News. पंढरपूर हे तीर्थक्षेत्र आणि महाराष्ट्राची आध्यात्मिक राजधानी म्हणून ओळखलं जातं आणि पंढरपूरपासून साधारण पाच ते सहा किलोमीटर अंतरावर असलेलं काशीगाव हे खरं तर पंढरपुरातील राजकीयदृष्ट्या देखील आणि आध्यात्मिकदृष्ट्या देखील महत्त्वाचं गाव आहे. काशीगावची यल्लमा देवी ही अनेक जणांची कुलदैवता असल्यामुळं दरवर्षी इथं यात्रेला अनेक भाविक हजारोच्या लाखोच्या संख्येने भाविक इथं काशीगावला येत असतात. काशीगावला येण्यासाठी जो जुना रस्ता आहे, पंढरपूर ते काशीगाव जुना रस्ता, हा साधारण पाच ते सहा किलोमीटरचा रस्ता आहे आणि या रस्त्याची अतिशय दुरावस्था झालेली आहे. या रस्त्यावरून वाहन चालवणं म्हणजे अक्षरशः तारेवरची कसरत त्या वाहनधारकांना करावं लागते, अशा पद्धतीचा हा रस्ता आहे. या मोठ्या खड्ड्यातून वाहन जेव्हा जातं तेव्हा तीस ते चाळीस डिग्रीमध्ये ते वाहन झुकलं जातं. अगदी वाहन पलटी होण्याची देखील आणि अपघात होण्याची देखील इथे शक्यता निर्माण झालेली आहे. चारचाकी वाहनांबरोबरच मोठ्या वाहनांबरोबरच दुचाकी धारकांना मात्र या रस्त्यावरून जाताना अतिशय मोठ्या संकटाला आणि कसरतीला सामना करावा लागतोय. खरं तर हा पाच सहा किलोमीटरचा रस्ता हा पंढरपुरातील अतिशय महत्त्वाचा रस्ता आहे, कारण काशीगाव हे राजकीयदृष्ट्या अतिशय महत्त्वाचं आहे. राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचे एक नेते वसंतनाना देशमुख या गावचे आहेत. कल्याणराव काळे गटांचे जयनाना देशमुख हे या गावचे आहेत. प्रशांत परिचारक गटाचे कार्यकर्ते प्रशांत भैया देशमुख हे देखील या गावचे आहेत. त्याचबरोबर आमदार समाधान आवताडे यांचे कार्यकर्ते किंवा यांचे पदाधिकारी म्हणून ओळखले जाणारे विजयसिंह देशमुख देखील याच गावचे आहेत. त्याचबरोबर जेवढे म्हणून राजकीय नेते किंवा राजकीय पक्ष पंढरपूर परिसरात कार्यरत आहेत त्यांचे सगळ्यांचे कार्यकर्ते आणि मोठे मोठे पदाधिकारी या काशीगावमध्ये आहेत. अशा पद्धतीनं सगळ्या राजकीय पक्ष आणि राजकीय नेत्यांचे कार्यकर्ते, मोठे मोठे पदाधिकारी या काशीगावमध्ये राहतात आणि ते सगळे रोज या रस्त्याने ये जा करतात, परंतु रस्त्याचं पांग काही फिटत नाही आणि गेल्या दहा वर्षापासून या रस्त्याची अवस्था अशी झालेली आहे की इथून वाहन चालवणं तर मुश्किल, परंतु चालत जाणाऱ्या माणसाला देखील या रस्त्यावरून चालणं मुश्किल व्हावं अशा पद्धतीचा हा रस्ता आहे. आता उन्हाळ्यामध्ये या रस्त्यावर फुफुट्याचं आणि धुळीचं साम्राज्य आहे, तर पावसाळ्यामध्ये मोठ्या मोठ्या खड्ड्यात पाणी साठल्यामुळं अनेक अपघातांना निमंत्रण देणारा हा रस्ता एखाद्याचा जीव घेतल्यावरच इथल्या राज्यकर्त्यांना आणि इथल्या प्रशासनाला जाग येणार आहे की काय असा प्रश्न इथं पडत आहे. आपण जर हा रस्ता पाहिला तर या रस्ता अतिशय इतके खड्ड्याने भरलेला आहे आणि खरं तर हा रस्ता करणं काही तसं राजकीय इच्छाशक्ती असेल तर फार मोठी अवघड गोष्ट नाही आहे. अगदी दोन दिवसात याचं टेंडर होऊन एक महिनाभरात हा रस्ता तयार होऊ शकतो, परंतु हा रस्ता तयार का होत नाही, गेल्या दहा वर्षापासून या रस्त्याला डांबराची प्रतीक्षा का आहे, हा प्रश्न मात्र सर्वसामान्य नागरिकांना पडल्याशिवाय राहत नाही. येणारे काही वाहनधारक आहेत, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया की या रस्त्यावरनं गाडी चालवतानाचा त्यांचा अनुभव कसा आहे, काय वाटतं, कसे गाडी चालवताना काय वाटतं इथं?
लय बेकार रस्ता झाला आहे.
बरं, आता ही उन्हाळ्यात असं आहे, पावसाळ्यात कसं काय?
हां, पावसाळ्यात तर जायलाच यायचं नाही.
हां, मग बर बर काय म्हणता सरकारनं ही रस्ता करायला पाहिजे, कधी करायला पाहिजे?
हां, कारण रस्ता पूर्ण खराब झाला आहे. हां, करायला पाहिजे. आता फुलं बिलं बांधली आणि पुन्हा करायचं करायचं म्हणलं तसंच पडला पेंडिंग.
बर बर
मग नेमकं काय कळत नाही, काय का होतील काय.
बर.
हां,
आता तुम्ही तर मागं बसून चाललाय, काय वाटतंय, कसं वाटतंय?
आ, काय आज अंग ना अंग दुखतंय, काही हादरं बसून बसून. रस्ता असला गाचक्यात पावसाळा तर काय अवघडच आहे, लय अवघड आहे का नाही?
हां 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 बर बर
होय.
हां, माणसाला, चांगल्या माणसाला आजार व्हायचं काम आहे अंग ना अंग दुखून.
बर बर
हे रस्ता व्हावा एवढीच आमची इच्छा आहे, बाकीचं काय आहे.
बर बर. अशा पद्धतीनं या आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या रस्त्यानं काही शाळकरी आणि कॉलेजचे विद्यार्थी देखील ये जा करत असतात. काही त्यातले काही जण आपल्या वाहनानं प्रवास करतात, काही जण सायकलवर प्रवास करतात, कारण याच रस्त्याला कॉलेज आणि शाळा देखील आहेत, तिथले विद्यार्थी ये जा करत असतात. शाळकरी विद्यार्थ्यांना घेऊन जाणारे पालक आहेत आपल्यासोबत. काय वाटतं या रस्त्याचे काय अनुभव आहे तुमचा?
ह्या रस्त्याला आता मी इथं जाय राहायला आहे, आमची वस्ती.
बरं, ती वस्ती आहे तुमची. हां हां
तर मागच्या वेळेस असं झालं की एक ब- शाळकरी मुलगी होती, ती घेऊन चालली होती अर्जंट, त्यांना काय जायचं होतं, ती इथंच पडली बाबा इथं.
बर बर हां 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 घसरून.
ती बेशुद्धच झाली, खड्यावर नसले खडी.
हां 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 बर बर हां हां पण काय कधी तुम्ही काय करता का नाही तक्रार वगैरे, लवकर करा हे ते असं काय म्हणता, मागणी करता का नाही?
तर लय बेकार परिस्थिती आहे या रस्त्याची. कसं आहे, एकानं असं तक्रार करून काय हे होत नाही.
हां हां
जर बऱ्यापैकी म्हणजे ह्यांनी मनावर घेतलं पाहिजे.
नाही, सगळ्यांची इच्छा आहे रस्ता व्हावा, रस्ता होऊ नये असं कुणालाच वाटत नाही, पण बोलत कुणी नाही.
जवळजवळ सत्तर टक्के वाहतूक ह्या रोड नाही आता.
हं, हं, हं. बर.
मग हे हे घ्या, मनावर घ्यायला पाहिजे ना.
भ्या वाटतं का रस्त्यावर जाताना येताना?
हां हां, पण आता दुसरं मार्गच नाही या रस्त्याशिवाय.
बर पा हां हां
म्हणजे ही एक ते हां हां, ते बी तसंच आहे,
पलीकडचा आहे ती बी तसाच झालेला आहे, त्याच्यात तर काय फरक आहे. हां हां आता तुम्ही राहायला जिथं असल्यामुळं तुम्हाला ह्या रस्त्याशिवाय पर्यायच नाही ना दुसरं काय.
पर्यायच नाही. हां, म्हणजे असं बरेच आहे की ह्या रस्त्याशिवाय पर्याय नसल्यामुळं ह्यांना जायच लागते.
हां हां बरं. आता तुम्ही लहान लेकरं ही ती घेऊन गाडीवर जाता, लेकरं सायकलवर बी जात असतील, भीती वाटते का?
हां, भीती वाटते हो.
बरं, पावसाळ्यात?
पावसाळ्यात तर ह्याच्यापेक्षा खराब परिस्थिती होती.
बरं. आता पावसाळा तोंडावर आलेला आहे आणि येत्या पावसाळ्यात तरी किमान इथल्या नागरिकांना, हा इथल्या ग्रामस्थांना हा रस्ता नीट करून मिळावा आणि या या रस्त्याचा वापर करणाऱ्यांना थोडंसं सुख लागावं अशी अपेक्षा इथल्या लोकांनी व्यक्त केलेली आहे. या रस्त्याचा वापर करणारे वाहनधारक असतील, मोटरसायकलवाले असतील, शाळकरी विद्यार्थी असतील, यांच्या खरं तर हा रस्ता जीवाला धोका निर्माण झालेला आहे आणि त्यामुळं हा रस्ता लवकरात लवकर व्हावा अशी त्यांची देखील मागणी आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट अजितसह सचिन कुलकर्णी, Shivshahi News. ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Shivshahi News यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि Shivshahi news dot com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.